आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
गोंडगाव तालुका भडगाव येथे सतरा सप्टेंबर रोजी तहसीलदार शीतल सोलट मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जळगाव येथील जिल्हा परिषदेचे सूर्यवंशी सर आणि बचत गटाचे अधिकारी महाले यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच राहुल नेहरू पाटील आणि ग्रामविस्तार अधिकारी सोमवंशी आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या अंतर्गत गोंडगाव गावातील नागरिक आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपले गाव राज्यात किंवा विभागात किंवा जिल्ह्यात किंवा तालुक्यात प्रथम क्रमांकानं आणायचं असेल तर आपल्याला चांगल्या प्रकारे गावात स्वच्छता अभियान, झाडे लावा झाडे जगवा, बचत गट, अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक विद्यालय, गावातील रस्ते, शेतातील वहिवाट रस्ते, व्यायामशाळा असे बरेच कामं आपल्याला लोकसहभागातून करावे लागतील, अशी उद्गार जळगावहून आलेल्या जिल्हा परिषदेचे अधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळेस भडगाव तहसीलचे तहसीलदार शीतल सोलाट मॅडम यांनीही आपलं मनोगत व्यक्त करत महिलांची उपस्थिती जास्त असल्या कारणाने महिलांचं आणि गोंडगाव ग्रामस्थांचेही तोंड भरून कौतुक केलं. यावेळेस लोकनियुक्त सरपंचांनी सर्व ग्रामस्थांना या पंचायत राज अभियानात सहभागी घेऊन अनमोल सहकार्य करावे अशी अपेक्षा बोलून दाखवली. यावेळेस गावातील शेतकरी राजेंद्र बाबूलाल पाटील यांनी गोंडगाव ग्रामस्थांच्या वतीने तहसीलदार मॅडम यांना दुष्काळग्रस्त भाग घोषित करावा या मागणीसाठी निवेदन दिलं. यावेळेस पत्रकार बंधू, विविध कार्यकारी सोसायटी सदस्य आणि चेअरमन, सर्वपक्षीय तरुण उपस्थित होते. तर आभार आणि सूत्रसंचालन ललित भाऊ मांडोळे यांनी केले. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
पण जे रस्ते आयडेंटिफाय केलेले आहेत आपल्या गोंडगावमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये, त्या रस्त्यांचं मी या ठिकाणी एक शॉर्टमध्ये वाचन करते. पहिला रस्ता जो आहे भगवान भगवान नामदेव पाटील ते सुखदेव गंगाराम पाटील यांच्या एक किलोमीटरचा हा रस्ता आहे. नंतर आशाबाई पाटील ते निर्मलाबाई पाटील हा साधारणतः दीड किलोमीटरचा रस्ता आहे. विजय पोद्दार ते रवींद्र वाणी हा एक किलोमीटर आहे. काशीनाथ पाटील ते सरकार, हा कोणता गट नंबर, सरकार गट नंबर आहे का या गटापर्यंत. मुरलीधर पाटील ते संतोष धोबी, युवराज धोबी ते तुकाराम पाटील, दत्तू पाटील ते लोटनन पाटील, स्मशानभूमी ते भरत तुकाराम पाटील यांच्या घरापर्यंत, भराडी वस्ती ते प्रकाश पाटील, हेमंत चौधरी ते बहाळ शिव, राजेंद्र पाटील ते प्रदीप पाटील, अशा प्रकारचे आपण साधारण पंचवीस रस्ते पहिल्या टप्प्यामध्ये नो शोधून काढलेले आहेत की ज्यांना विशिष्ट क्रमांक दिले जातील, जर त्यावर कुठलं अतिक्रमण आहे तर ते काढलं जाईल. याचबरोबर आपण गोंडगाव मंडळामध्ये तुम्हाला माहिती आहे की महाराजस्व अभियान आयोजित करण्याबाबत देखील शासनाने जी आर काढला होता. तर आपल्या गोंडगावचं शिबिर उद्या आपल्या गुढ्याला आहे, बरोबर ना? गुढ्याला गुढ्या ह्या ठिकाणी आपण गोंडगाव मंडळाचं शिबिर ठेवलेलं आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे आपण त्या ठिकाणी यावं. ते त्या ठिकाणी सगळ्या विभागांचे स्टॉल लागलेले असतील, मग तिथे आर टी ओ असेल, आरोग्य विभाग असेल, तुमचा पीक विमा, ॲग्रीस्टॅक, फार्मर I D, त्याच्यानंतर तुमची महसुली थकबाकी, तुम्हाला कुठल्याही प्रकारे शेतरस्त्यांचे वाद असतील तर त्याबाबत जर आपल्याला काही मार्गदर्शन हवं असेल, या सगळ्या बाबींचा त्या ठिकाणी विचार केला जाणार आहे. घरकुलची कागदपत्र, असे तुम्हाला कुठल्याही प्रकारची तक्रार असेल, कुठल्याही विभागाची असो, त्यासाठी तुम्हाला.
राहुलजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे.
मी आणि आपल्या तालुक्याच्या सन्मान्य तहसीलदार शीतल सोलवट मॅडम, मंडल अधिकारी, तसेच उपस्थित विस्तार अधिकारी असतील, आपले ग्रामपंचायतीचे अधिकारी चंदू सोमवंशी असतील, तसंच उपस्थित सर्व अधिकारी आणि आपल्या गावातले सर्व बंधू भगिनी, पत्रकार मित्र. खरं तर शासन अनेक महत्वाकांक्षी योजना राबवत असतं, पण ह्या दोन योजना अशा आहेत ज्या लोकसहभागाच्या आहेत. म्हणजे आपला सहभाग असेल तर या योजना यशस्वी होणार आहे आणि म्हणून त्याची माहिती देण्यासाठी तहसीलदार मॅडम आणि मी इथे आपल्याला आलेलो आहे आपल्या गावाला. आपलं गाव अतिशय ऍक्टिव्ह आणि लोकसहभागी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.